नमस्कार, मी रुद्रा भोसले आणि नॅशनलिस्ट डिटेक्टिव्ह फोर्समध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत fingerprint development किट म्हणजे काय. तर fingerprint development किट हा कुठल्याही फॉरेन्सिक क्राईम सीन जेव्हा घडतो तेव्हा हा सगळ्यात मोठा रोल प्ले करतो. तर ह्याच्यामध्ये मेन म्हणजे की फिंगरप्रिंट पावडर्स असतात. फिंगरप्रिंट पावडरमध्ये पण तीन प्रकार असतात, fluorescent orange powder, granular powder आणि मॅग्नेटिक पावडर. तर हे जे पावडर्स असतात ह्याच्यामध्ये आपण हे जेव्हा फिंगरप्रिंट मिळतं तर हे यूज करताना आपण ब्रशेस यूज करतो, जसं की फेदर ब्रशेस असतात किंवा दुसऱ्या प्रकारचे हेअर्सचे ब्रशेस मिळतात आपल्याला मार्केटमध्ये. तर हे असे ब्रशेस वापरल्या जातात डस्टिंग पावडर यूज करण्यासाठी. आणि जेव्हा आपण मॅग्नेटिक पावडर यूज करतो तेव्हा मॅग्नेटिक ब्रश किंवा ह्याला मॅग्ना म्हणतात, ही असे ब्रशेस यूज केले जातात. आणि जेव्हा आपल्या फिंगरप्रिंट मिळते पावडर हे केल्यानंतर तेव्हा ते उचलण्यासाठी, कलेक्ट करण्यासाठी असे लिफ्टर्स असतात मार्केटमध्ये. बेसिकली हे ॲडेसिव्ह टेप्स असतात किंवा चिकटपट्टी असते जी फिंगरप्रिंट जिथं साईट असेल तिथून उचलून एका पेपरवरती कलेक्शन करण्यासाठी वापरल्या जाते आणि हे प्रिझर्व करण्यासाठी पण वापरलं जातं. तर हे जे पावडर्स असतात जसं की फ्लोरोसंट पावडर, हे बघण्यासाठी, कारण की हे विजिबल नसतात बेसिकली, तर हे बघण्यासाठी UV लाईटचा पण यूज केला जातो, ज्याच्याने जेव्हा आपण UV light ज्याच्यावर मारतो पावडरवरती तर ते चमकलं जातं. क्राईम घडलेला आहे आणि क्रिमिनल त्याच्या बोटांचे ठसे इथेच कुठेतरी सोडून गेला, मे बी टेबल किंवा हा लॅपटॉप पण. आता ही ठसे आपल्याला बघण्यासाठी आपण यूज करणार आहोत फ्लोरोसंट पावडर. आता ही फ्लोरोसंट पावडरची एकमेव हे काय की जेव्हा आपण ही पावडर आपण वापरतो तेव्हा आपण UV light वापरतो आणि UV light जेव्हा फ्लोरोसंट पावडरवर पडते तेव्हा ते चमकलं जाते प्रिंट.
हे बघा, हे क्रिमिनलने सोडलेले त्याच्या बोटांचे ठसे किती स्पष्टपणे दिसतात. आता हेच ठसे आपण कसे प्रिझर्व करायचे, तर ही जी टेप असते, अडेसिव्ह टेप किंवा चिकटपट्टीसारखी असते, तर ही आपण ह्या ठशांवरती लावतो आणि ते ह्याच्यावरती चिकटल्या जातात. आणि हे जे चिकटल्या गेलेली प्रिंट असते ती आपण एका पेजवरती हे करतो, प्रिझर्व करतो. अशा प्रकारे आपण ही जी पुरावा आपण ह्या लॅपटॉपवरनं प्रिझर्व केलेला आहे, तर हा पुरावा आपण पुढे लॅबमध्ये पाठवतो, जेणेकरून जो क्रिमिनल आहे त्याची आपण ह्या फिंगरप्रिंटसोबत कम्पेअर करून ओळख पटवू शकतो.